आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी तिसऱ्यांदा भारताच्या केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर मिरज शहरात जल्लोष करण्यात आला. आरपीआय जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे यांच्या नेतृत्वाखाली मिरज रेल्वे जंक्शनच्या समोर फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष करण्यात आला. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पोपटराव कांबळे, श्वेतपद्म कांबळे, संतोष जाधव, अविनाश कांबळे, योगेंद्र कांबळे, सचिन सकटे, अशोक ठोकळे, अर्जुन कोळी, संतोष कांबळे, विक्रांत वाघमारे, मंथन लोखंडे, इम्रान बेपारी, इक्बाल बारगीर, मोहसिन नदाफ, अभिनव कांबळे, आतिश राऊत, सनी कांबळे, अविनाश साठे उपस्थित होते.
साहेबांचा, नामदार रामदास आठवले साहेबांचा. अतिशय आनंदाचा दिवस आहे. आज मंत्रिमंडळामध्ये या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्या टाइम शपथविधी घेतले आणि पंतप्रधान झाले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, आठवले गटाच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. आणि तसंच मोदी सरकारमध्ये रामदास आठवले साहेब, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले साहेब यांचं दुसऱ्या टाइम मंत्रिमंडळामध्ये समावेश होऊन त्यांनी मंत्रिमंडळात शपथविधी घेतल्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं त्यांचं बी स्वागत करतो. आज आनंदाचा दिवस आहे, हे साजरा आम्ही करत आहोत.